नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक दोनशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्र चौदाशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी अकराशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक तीनशे साठ क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सात हजार तीनशे अकरा क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, सरसंद्र एक हजार पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर अठराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.